हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यामध्ये वडाच्या वृक्षाची आपण पूजा करतो. तर वडाची पूजा करण्यासाठी आपल्याला हळदी कुंकू, धूप, दीप, उदबत्ती, निरांजन, पाच प्रकारची फळं, फुलं, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत आणि हिरव्या बांगड्या इत्यादी आपल्याला साहित्य लागतं. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करून वटसावित्री व्रताचा संकल्प करावा आणि वडाची पूजा करावी. या दिवशी सर्व स्त्रिया एकत्र येऊन वडाच्या झाडाजवळ वडाच्या झाडाची पूजा करतात, व्रताचा संकल्प करतात. वडाच्या झाडाला अक्षता, कुंकुम, दिवा, अगरबत्ती, धूप इत्यादी देऊन नैवेद्य ठेवला जातो आणि त्यानंतर वडाच्या झाडाला पांढऱ्या रंगाचा धागा गुंडाळत प्रदक्षिणा घातल्या जातात. तर हे धागा गुंडाळताना सात किंवा अकरा वेळा गुंडाळायचा असतो आणि त्यानंतर पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्यानंतर बरेच जण ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दानसुद्धा करतात. तर या दिवशी दान करण्याचं खूप महत्त्व आहे. तर तुम्ही सुवासिनींना बांगड्या, हळदी कुंकू, एखादं वस्त्र, साडीसुद्धा तुम्ही दान करू शकता. आणि पूजेनंतर महिला एकमेकांना आंब्याचं वाण देतात आणि त्यानंतर सत सावित्री आणि सत्यवानाची सुद्धा कथा ऐकली जाते. सर्व पूजा झाल्यानंतर एक प्रार्थना केली जाते की सर्व पवित्र वृक्षामध्ये वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. तर अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. आणि या दिवशी निर्जली उपवाससुद्धा केला जातो. आणि पूजा संपन्न झाल्यानंतर सर्वात शेवटी आरती म्हणायची. तर अशा प्रकारे सर्व विवाहित स्त्रियांनी हे वटपौर्णिमेचं व्रत करायला पाहिजे.